एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा पदार्थ आहे. उन्हाळ्यामध्ये सर्वात सोपी आणि कोणालाही करता येईल असा पटकन असा वाळवणाचा पदार्थ आहे आणि पाच मिनिटात रेसिपी तयार होईल. बघा, करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. छोटे मुलं पण तुम्हाला मदत करू शकतील इतकी सोपी रेसिपी आहे आणि घरातच आपण वाळवून घेऊ शकतो. जर सकाळी वेळ नसेल तर सायंकाळीसुद्धा तुम्ही रात्रभर फॅनखाली असं वाळवून घेऊ शकता. बघा, दिसायला फार छान दिसते आणि खायला एकदम चटपटीत असा पदार्थ आहे. तुम्ही याला Snacks किंवा पापडाचा दोन्हीपैकी एक कुठला तरी पदार्थ म्हणू शकता. त्यासाठी घेतलेला आहे मी बटाटे घेतले आहे, सात बटाटे घेतले आहे मीडियम साईजचे आणि त्यामध्ये मी सोलून पाणी टाकून तुरटी फिरून घेतलेली आहे, सालं काढून घेतलेले आहे. आता जाड अशा किसणीने, मीडियम साईजच्या किसणीने किसून घ्यायचे आहे, किस पाडून घ्यायचा आहे. एकदम बारीक किंवा एकदम जाड किसणी नाही किसायचं आहे, मीडियम जी किसणी ते त्यावर किसून घ्यायचे आहे आणि खाली वाटक्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जो किस आहे तो छान पांढरा शुभ्र होईल. बघा, एकदम सोपा असा पदार्थ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुरुवातीला जर तुरटी फिरवली नाही तर नंतर पण तुम्ही तुरटी पाण्यामध्ये फिरवू शकता, म्हणजे छान स्वच्छ पांढरा शुभ्र असा किस तयार होईल. बघा, आणि आता हा चार ते पाच पाण्याने छान धुवून घ्यायचा आहे, म्हणजे जो बटाट्यामधला स्टार्च आहे तो सर्व निघून जाईल. बघा किती सारा स्टार्च निघालेला आहे. मी तीन ते चार पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. बघ, छान मोकळा मोकळा असा लांब लांब किस पाडून घ्यायचा आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिट तुम्ही चाळणीवर काढून ठेवला तरी चालेल. बघा, असं छान मोकळा करून ठेवायचं आहे आणि खाली भांडं ठेवायचं आहे, म्हणजे सर्व पाणी भांड्यामध्ये पडेल, असं तिरपं करून ठेवायचं आहे. आता गॅसवर पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी आणायची आहे आणि उकळी जेव्हा येते तेव्हा पाण्यातून झरलेला किस हा टाकून द्यायचा आहे. बघा, छान मोकळा मोकळा झालेला आहे. जर पाणी राहिलं तर थोडा वेळ लागेल, गॅस जास्त वाया जाईल, त्यामुळे पूर्ण पाणी झारून घ्यायचं आहे आणि चवीला फक्त मीठ टाकायचं आहे, बाकी कुठलंच साहित्य टाकायचं नाही आहे. आणि थोडी तुरटी फिरून घ्यायची आहे, म्हणजे छान किस पांढरा शुभ्र होईल. आणि आता याला एक उकळी आलेली आहे, बस फक्त उकळीच काढायची आहे, जास्त वेळ शिजू द्यायचं नाही आहे. आणि आता मी चाळणीमध्ये काढून घेते. मग थोडा थोडा करून मी काढून घेते, थोडा व्हिडिओ स्किप झालेला आहे. मग छान चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि थोडा थंड होऊ द्यायचा आहे. चाळणीमध्येच हवेशीर ठेवायचा आहे, म्हणजे थोडा थंड होईल. बघा, पाणी थोडंसं झारून घ्यायचं आहे यामधलं.
बघा पाणी छान झारून घेतलं आहे, हाताला सहन होईल असंच गरम आहे. हे बघा तुम्ही हाताने असे छान थोडं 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 ठेवून त्याला असा गोल आकार द्यायचा. बघा अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे. परत मी तुम्हाला गोल आकार येईल अशी थोडी आयडिया देते. बघा बांगडीमध्ये ठेवून असं छान थापून घ्यायचं आहे, म्हणजे छान गोल आकार येईल आणि छान सेट पण होईल. बघा करण्याची पद्धत एकदम सोपी आहे, छोटीशी अशी ट्रिक आहे पण कामाची आहे. बघा आणि तुम्ही यावर वाटीनेसुद्धा प्रेस करू शकता. छान गोल असं पापड म्हणा किंवा सॅक Snacks म्हणा, बघा पटापट तयार करू शकतो, फारसा वेळ लागणार नाही. जवळपास एक किलो बटाटे असतील त्यामध्ये भरपूर सारे वेफर्स तयार होतात. बघा वाटीने प्रेस केलं की छान एकसारखे सेट होतील. छोटे मुलं पण करू शकतात, इतका सोपी पदार्थ आहे. आणि उन्हाळ्याच्या वाळवणामधला सगळ्यात सोपी आणि कमी साहित्यामधला पदार्थ आहे. बघा आलू चिप्सपेक्षाही छान लागतील आणि एकदम क्रिस्पी होतात. बनवायची सोपी पद्धत आहे आणि घरातच सुकून जातील रात्रभरामध्ये. बघा पटापट मी असे सर्व करून घेते. मी घरातच डायनिंग टेबलवर टाकून घेतलेले आहे, सायंकाळची वेळ आहे. बघा छान सेट झालेले आहे. मी सर्व बांगड्या काढून घेतलेल्या आहे. आता हाताने पण काही करते बघा. आणि सकाळपर्यंत छान सुकून झालेले आहे, सकाळ झालेली आहे बघा. आणि छान सूर्याचा प्रकाश पडत आहे. कोवळ्या उन्हामध्ये मी असेच वाळू घालून घेतले, थोडे पलटवले आहे काही. बघा छान सुकून तयार झालेले आहे. रात्री मी यावर झाकण ठेवलं होतं, छोटासा पातळ कपडा झाकून दिला होता. बघा अर्धे जवळपास सुकत आलेले आहे आणि कोवळ्या उन्हामध्ये छान असे दिसते बघा. सकाळचं कोवळं ऊन दिलेलं आहे. नंतर मी दोन दिवस उन्हात कपड्यामध्ये गुंडाळून वाळू घातले आणि त्यानंतर आपण आता तळायला घेणार आहोत. बघा गरम तेलामध्ये मी टाकून घेते, किती फुलत आहेत, डबल फुलत आहे आणि दिसायला पण फार छान दिसत आहे. वेगळा असा पदार्थ आहे. बघा मी दोन ते तीन आणखी परत टाकलेले आहे आणि पटकन तळल्या जातील. सोप्यात सोपी असा वाळवणाचा पदार्थ आहे, फक्त बटाट्यापासून केलेला आहे. यामध्ये फारसा वेळ लागत नाही, एकाच उकळीमध्ये लवकर तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि बघा किती छान कलर आला आहे, आकार पण छान येतो. बघा खूप सुंदर. यावर तुम्ही chaat मसाला, तिखट, मीठ, जिरा पावडर असं टाकून खाऊ शकता. बघा मी chaat मसाला टाकते थोडासा.
आणि थोडं किंचित तिखट टाकायचं आहे. उपवासाला फार छान असा पदार्थ आहे बघा. आणि दिसायला तर फार सुंदर दिसतो, नवीन असा पदार्थ आहे. आणि मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा आता याचा आवाज किती छान असा क्रिस्पी येतो. बघा, ऐकला ना तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा.